नमस्कार, Digital Aadivasi Portalवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
धडगाव तालुक्यातील 6 गावांमधील कार्यकर्त्यांनी आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला आहे. मागील काही दिवसांपासून राज्यासह देशात वळवाचा पाऊस सुरू आहे. जूनच्या पहिल्या आठवड्यात मान्सूनला सुरुवात होईल असा अंदाज हवामान विभागाने दिला होता. पण जून महिन्याची 8 तारीख गेली, पण अजूनही अनेक ठिकाणी वळवाचा पाऊस सुरू आहे. दरम्यान 12 जूनपासून मान्सून पुन्हा सक्रिय होण्याची शक्यता हवामान विभागाच्या वतीने वर्तविण्यात आली आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या नेतृत्वाखालील महाराष्ट्र सरकारने मोठा आणि धाडसी निर्णय घेतला आहे. राज्यातील तब्बल 903 विकास योजनांची प्रशासकीय मान्यता रद्द करण्यात आली आहे. देशात पुन्हा एकदा कोरोनाच्या रुग्णसंख्येत वाढ होऊ लागली आहे. यामुळे नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. सध्या देशभरात कोरोना विषाणूचे 6133 सक्रिय रुग्ण असून 6237 रुग्णांनी संसर्गावर मात केली आहे. तसेच गेल्या 24 तासांत देशात 6 जणांचा कोविड-19 विषाणूच्या संसर्गाने मृत्यू झाल्याची नोंद झाली आहे. शेतात नांगरणी करताना अचानक ट्रॅक्टरचा वेग वाढल्याने झालेल्या अपघातात एक जण ठार तर 2 जण जखमी झाल्याची घटना शुक्रवारी कुंड्या, तालुका धडगाव शिवारात घडली. म्हसावद पोलिसात अपघातान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नंदुरबार शहरातील सोनार गल्लीत बाबा गणपतीजवळ श्याम रमेशचंद्र सोनार यांचे ज्वेलर्स दुकानातून चोरट्याने 10 तोळ्याचे चांदीचे ब्रेसलेट लांबविल्याची घटना नंदुरबार येथे घडली. याप्रकरणी अनोळखीविरुद्ध शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भरधाव वेगातील मालट्रकने दुचाकीला दिलेल्या धडकेत एक जण जखमी झाल्याची घटना नंदुरबार येथे घडली. याप्रकरणी मालट्रक चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital Aadivasi Portalला सबस्क्राईब करून घ्या.